दादा, आम्हाला ओला उबेरने खूप त्रास दिलेले आहेत. कस्टमरकडनं घेतात ते लोक रेट 20, 22, 25 रुपये रेट घेतात, आम्हाला 8 ते 10 रुपये रेट देतात आहे. आता आम्हाला तुम्ही विचार करा की आमच्याकडं लोन भरायचं आहे, टॅक्स भरायचं आहे, इन्शुरन्स भरायचं आहे आणि त्याच्यावरनं पुढं जाऊन जर आम्हाला जर काही चुकून झालं, तिकडनं पण आम्हाला फाईन बसतोय आणि आम्ही लय सहन करून घेतोय. आज आम्हाला हे जे रेट 8, 9, 10 रुपये रेट भेटतात ते सहन करून घेणार नाही. आज आम्ही लोकांनी आंदोलन केलं आहे, ते फक्त ओला, उबेर, रॅपिडो याच्या अतिरिक्त आम्ही लोकांनी हे केलं आहे. IGRनी लागू केलेले 32 रुपये रेट, गव्हर्नमेंटनी 32 रुपये रेट लागू केलाय, पण काय करते रॅपिडो, उबेर, ओला ते लोक कमिशन खातात आहे, 25 ते 30% कमिशन खातात आहे आणि आम्हा लोकांना ते रेट मिळत नाहीये. त्याच्यामुळे कस्टमर सगळे चांगले आहेत, पण त्याच्यामुळे आम्हाला रेट भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे लोक आम्हाला प्लॅटफॉर्म घेतात आहे. उबेरवाला 250 रुपये प्लॅटफॉर्म घेतोय आणि ओलावाला 150 रुपये प्लॅटफॉर्म घेतोय आणि त्याच्यानंतर ते लोक 5% टॅक्स कापतात आहे. त्याच्यामुळे आम्ही आहे ना असा विचार चाललाय की आता काय करायचं, गाडीला आग लोक लावून टाकायचं इथं. आम्हा लोकांना लय म्हणजे लय त्रास झालेला आहे.
हा संप किती दिवस चालणार आहे?
हे आम्ही जेव्हा जोपर्यंत आम्हाला 32 रुपये रेट मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संप ठेवणार आहे.
नमस्कार, मी किशोर भीमराव साठे, अंबरनाथ. आमचे आदरणीय डॉक्टर श्री केशव क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी मोर्चेचं आम्ही नियोजन केलेलं आहे. पण मला लाज ही वाटते की इकडलं सरकार, इकडले RTO अधिकारी जे आमच्यासारख्या सर्वसामान्य चालक मालकाची जी पिळवणूक करत आहे, हे खूप म्हणजे भयान म्हणजे भयान चाललेलं आहे. मला एवढं म्हणायचं आहे, जर आम्ही एखादी गाडी घ्यायला गेलो तर 8 ते 9 लाख रुपये आम्ही भरतो, त्यावरती 70-80 हजार रुपये टॅक्स भरतो. ती सदर गाडी घेतल्यानंतर कमीत कमी वर्षाला गाडीचा इन्शुरन्स, पासिंग, टायर आहे, सगळ्या गोष्टी मेंटेनन्स आहे आणि आम्हाला पर किलोमीटर रेट भेटतो 8 रुपये. तर माझी एक नम्र विनंती आहे, आज जे पण काय म्हणजे आम्ही डॉक्टर क्षीरसागरच्या मार्गदर्शनाखाली जे काम करतोय आणि हे जे आंदोलन चालू आहे हे माननीय श्री केशव क्षीरसागरच्या म्हणण्यानुसारच आम्ही करत आहोत. आमच्या मुख्य मागण्या या आहेत की RTO जर आम्हाला पासिंग या गोष्टीला जर आम्हाला रोड टॅक्स घेत असेल, जर GRनी जे लागू केले, जे आम्हाला हक्काचे कायदेशीर आहे, तो आम्हाला रेट भेटावा 32 रुपये पर किलोमीटर.